कुस्तीला
आणि कंट्रोलर म्हणून रवी बोत्रेसा.
चालू कुश्ती के पश्चात पावन चौधरी ठाणे लाल पट्टी,
कुस्ती
अक्षय साळवी कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे. वेताळ शेळके उर्फ दादा शेळके, सोलापूर जिल्हा
हो
आणि सागर मोहोळकर, वाशिम, निळ्या फितचा आणि गुणांची कमाई केलेली आहे.
चालू कुस्तीनंतर
हो
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम तयार राहायचा आहे. मनीष इंगळे बुलढाणा निळ्या कास्टूम तयार राहा.
सहा झिरो. सोलापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय वेताळ शेळके. हो आणि सागर मोहोळकर वाशिम जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय. आणि एक तगडी कुस्ती माती आखाड्यावर लागलेली आहे. हो
तीस सेकंदाची विश्रांती. गुण फलक सहा दोन. मॅट क्रमांक एक वरती.
नऊ झिरो चालू कुस्तीचा स्कोर आहे. वेताळ शेळके सोलापूर जिल्हा नऊ आणि सागर मोहोळकर वाशिम झिरो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वर वेताळ शेळके सोलापूर जिल्हा तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.